आज समनक जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे आणि या माध्यमातून गेल्या आठ दिवसामध्ये राज्यामध्ये जी अतिवृष्टी झाली तर त्या अतिवृष्टीमध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, अनेक माणसं वाहून गेले, गुरंढोरं वाहून गेले, कधीही भरून न निघणारं नुकसान या माध्यमातून झालं आहे. आणि या नुकसानीच्या या नुकसानीबाबत तात्काळ प्रभावानं मदत मिळावी आणि सर्वप्रथम राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा ही प्रमुख मागणी मागणी घेऊन आज समनक जनता पार्टीने हे आंदोलन केलेलं आहे. लोकशाही मार्गाने रितसर असणारं हे निवेदनाच्या माध्यमातून आपण ही सुरुवात केलेली आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून ज्या मागण्या शासनाला आपण केलेल्या आहेत तर त्या येत्या आठ दिवसामध्ये जर पूर्ण नाही झाल्या तर यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारासुद्धा या निवेदनाच्या माध्यमातून आज मुख्यमंत्र्यांना, प्रशासनाला दिला आहे. या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सर सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करावी आणि या संदर्भानं काही नदीकाठच्या शेती वाहून गेली असेल, कोणाची खरडून गेली असेल, काही कोणाचे गुरेढोरे वाहून गेली असेल, जे ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालं तर ते पर्टिक्युलरली त्या मागण्या त्याच्यामध्ये आपण नोंद नोंद केल्या आहेत आणि या संपूर्ण मागण्यांची शासनानं दखल घ्यावी अशी मागणी आम्ही या आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून केली आहे.